<laughs> पाय बाई जमली का रांगोळी पाय ना. साजरी आली, हा, साजरी आली रांगोळी. अ, अजून आहेत कलर देऊ का तुले? अं, लाल आहे, पिवळा आहे, निळा आहे. अजून पाहिजे असेल तर देतो आणून तुले कलर. अव त्या आपल्या गावातल्या भंगारवाला आहे की नाही, आणि त्या- त्याच्या जोडून घेतले ते मी कलर. ते सोनी नाही का व? सोनी नर्मदा, नर्मदा काकूची सोनी, तर त्या त्या सोनीनं दिलती मध्ये रांगोळी घालून दिवाळीच्या दिवशी. म्हणे आजी कलर घेऊन ठेवतो म्हणे. मग म्हटलं बरं. मग कलर घेऊन ठेवले होते ना. मग तिथं मध्ये दिवाळीचे दोन तीन दिवस दिले मला रांगोळी घालून. रोज सकाळ संध्याकाळ येत जायते रांगोळी घालायला. आता मला कसं, मला काय येत नाही प्रिया आता. अं, तू काढत होती पहिले, आता तू नाही तर मग काय मी सोय उडून गेली बिचारी. मग त्या सोनीला म्हटलं होतं मी, तिने दिलती मग मला रांगोळी घालून. हो का बाई? अं, सोनी, बापरे, तेच ना आपली नर्मदा काकूची सोनी एवढी मोठी झाली का सोनी? रांगोळी घालते का लगे आता? हो मग सहाव्या वर्गात आहे ना, मोठी झाली म्हणजे सहाव्या वर्गात आहे ना. मस्त रांगोळी घालते अशी त्यासारखीच घालते ना, फुला फुलायची नवीन पद्धतीची डिझाईन. हो काय, चांगला आहे मग, जाऊ दे. नाही तर मग शिक्के भेटत की नाही रेडीमेड, ते घेऊन ये, कुणाला म्हणायचं कामच नाही. आता आहेत ना आपल्या इटात पुरी, म्हणजे का घालून मला रांगोळी काय शिक्के गिक्क मस्त घालतात पुरी, फरकानं घालतात. ओ my <laughs> Priya, अव प्रिया, अव जवळ आली का पाहुणे आली बी. पाय व पाय, चहाचे कप नाही काढले नवे, अन पलंगावर चादर नाही बदलली, बेडशीट गाव घरगीर झाडलं होतं की नाही चकवून. माही बाई आली रे बाई, सांग लय पसार आहे घरात. प्रिया घरात घेऊन पाहुणे आली. मी घरगीर आवरतो. आणि हा पाय बकेट भरून दे, हात धुवायला पाणी की नाही दे, टावेल ठेव जा. मी आलीच घरावर. तुम्ही तू हात गित्ता धुवायला दिले मग आणतो घरात. हा? आई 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 आई, एवढं काही नाही आहे, एवढं काही म्हणत नाही ते. एवढं कशाला, जे आहे ते आहे, आपलं जे आहे ते आहे. अहो, त्यांना माहित नाही का आपली परिस्थिती, एवढं काही हे नको करू. नाही व जवळ माणूस आहे, काही बोलतं काय नाही. अं, मी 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 की नाही चहाचे कप गिप काढतो नवे, अं, तू हात गिप्प धुवायला लावा. आणि हा पाय, ते गाडी की नाही सावलीत लावायला लावजो. हां, गाडीत कसं लेकरं इकडे बसतात ना आपल्या गावातले, खराब करून टाकतील. <laughs> ऊन बी येते. अं, अं, हा पाय, हात धुवायला पाणी ठेवतो बरं. हा, मी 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 बे- बे- बेडशीट टाकतो हं, पलंगावर. <laughs> सांग माय आली लगे. <laughs> आले का? ती गाडी व्यवस्थित लावली ना? अं, हातपाय वगैरे धुवून घ्या.
आता कशाले प्रिया हातपाय? हातपाय धुतलेलेच आहे, आंघोळ केलो आणि इकडे आलो मी. आता काय हातपाय धुवायला लाव, थंडीची जीवार येते.
घ्या ना धुवून. आईचा नांदा, हातपाय धुवायला लाव, हातपाय धुवायला लाव. घ्या धुवून, फ्रेश वाटते.
अरे बरं ठीक आहे, ठेव मग पाणी.
अहो गरम पाणी केलं आईनी. आई म्हणे थंडी आहे म्हणे, मग गरम पाणी केलं.
आता गरम पाणी कशाला करावं लागते? आई आई पण ना खूपच हे करतात मला.
खूपच नाही हो, जवायची खातिरदारी करते माझी आई. लाडका जावाई आहे, एकुलता एक लाडका जावाई गेला सासूरवाडीला. <laughs>
हम्म ते पण आहे म्हणा. एवढे लाड करून घ्यायला पण भाग्य लागते म्हटलं प्रिया मॅडम.
हो ते तर आहेच. काय बापा मग एका सासूच्याकडे पावनचार आणि दुसऱ्या सासूच्याकडे बापा बापा एवढी वरवर मज्जाच आहे बापा तुमची तर.
<laughs> हो ना. अगं काकाचा फोन आला होता मला काल. काका म्हणत होते या म्हणत होते पाहुणचार आला म्हणजे तुमचा दिवाळीचा. काकाला म्हटलं मी, म्हटलं कशाला पाहुणचार करावं लागते आता, काय एवढं थोडी नवीन आहे म्हटलं, आता आमच्या लग्नाला जवळपास एक वर्ष होऊन राहिलं म्हटलं आता. काका म्हणजे नाही म्हणे तुमची पहिली दिवाळी आहे तर पाहुणचार करावंच लागते म्हणे. शुभम पण बोलला कपडे गिपडे घ्यावं लागतात म्हणे तुमच्या पसंतीनं. म्हटलं कपड्याचं राहू दे, कपडे गिपडे काही पाहिजे नाही मला, वेळ पण नाही म्हटलं थांबायला, फक्त येतो म्हटलं मी, बस जेवण वगैरे करून निघून जाऊ म्हटलं. तू बॅग वगैरे भरून ठेवली ना प्रिया?
पहिले आत्ता चला मग पाहू जायचं. येणं आपल्या मनाने असते पण जाणं दुसऱ्याच्या मनाने असते.
अगं नाही ग, मॅड झाली काय? आपल्याला आजच निघावं लागते प्रिया, मला सुट्टी नाहीये.
गंमत केली हो, आजच जाऊ आपण, आजच जाऊ.
हा तेच म्हटलं बुवा, म्हणजे कसं म्हणजे कसं आग्रह केलं ना मला पण मग कसं क- म्हणजे पैशात पडल्यासारखं होते, म्हणून तूच सांगून देशील त्यांना, राहणं नाही होत म्हणा त्यांचं.
अ प्रिया, अ बाहेरच बोलत बसतं का वा? अन्न पाहुणे घरात अन्न. हो गाई हो हो. हा या या जवाई बा. अ पाय बा अ, प्रिया चटई आण ना, चटई टाक ना खाली.
अरे राहू दे राहू दे राहू दे मामीजी, मी काय पाहुणा आहे काय? तुम्ही काहून एवढा हे करून राहिल्या? मी पाहुणा आहे काय? मी तुमच्या पोरासारखाच आहे. हे साठी वगैरे नको टाकू गो प्रिया, राहू दे, बस तुम्ही खालीच.
अ, नाही नाही अ, प्रिया पाय अ, पाय म्या म्हटलेली काकाच्या घरच्या खुर्च्या आणो दोन, तिने ते नाही आणले. आता मी कशी बापा जवाई बा <laughs> एकलीच राहतो त्याच्यानं कसं एकलीच्या हिशोबानं हाय बा सामान. अ, असं गरीब गरीब घर आहे बा तुमच्या सासूचं.
अरे अरे मामीजी, काही नाही आहे, गरीब आणि श्रीमंत काही नाही आहे असं तुम्ही मनात पण नका आणू काही. छान आहे, मस्त आहे, खरंच छान करमते तुमच्या घरात. काही नका वाटून घेऊ तुम्ही, असं काहीच नका वाटून घेऊ. मी काही कोणी नवीन पाहुणा नाहीच आहे ना. हा, आणि जवळ हा मुलासारखाच असते, तुम्ही मला मुलासारखं समजूनच नाही राहिल्या.
हो बापा आता लय मोठं मन आहे तुमचं, माहीत आहे मला. अ, बस आम्ही चहा करतो तुमच्यासाठी. हा अ, काय करू? हा बरं काफी बी आणून ठेवेल आहे. अ, काफी करू का दूध करू का चहा करू?
अरे अरे मामीजी, काही नको मला. अं, बरं अं, बरं ठीक आहे, चहा करा. तुमच्या हातचा चहा खूप आवडतो मला, चहाच करा.
<laughs> असं काय, बरं बरं करतो, चहा करतो. अ, काका <laughs> हे आले.
अरे नमस्कार जोई बुवा, नमस्कार. या या, बसा बसा. नमस्कार मामाजी, नमस्कार. या बापू या या बसा. प्रियाताई पाणी घेऊन ये ना. अरे नाही नाही, आताच झालं, आताच झालं चहा पाणी. अच्छा, म्हणजे खूप वेळची आले वाटते ना? अरे हो, बस अं, अर्धा घंटा झाला मला येऊन.
अमाय आले का पाहुणे?
हो मामीजी, नमस्कार मामीजी.
हो <laughs> नमस्कार. पाय नाही उसाक वाकत नाही तडून म्हणते नमस्कार मामीजी. हम्म. <laughs> आ म्हटलं स्वयंपाक व्हायला, जेवण करून घ्या, ताटच वाढतो आता.
प्रिया अं, वाढ बाई मग ताटच वाढ, स्वयंपाक होईल तर.
हो काका, ताटच वाढते मग मी आता. काय ना खरेल वानाचा काका माझ्या संग नाही बोलत, त्या प्रिया संग बोलते. स्वयंपाक सारा मी केला आणि ताटा वाढायचं तिला सांगते. हा किती खारेला आहे ते सगळे खारेल आहेत, सगळे खारेल आहेत. माझ्या नावात नाही खारेल मला म्हणतात खारेल आहे, हेच तर खारेल आहेत.
करा सुरुवात जवाई बुवा करा. हो हो मामाजी हो.
हा म्हटलं जेवा जवाई बुवा लाजू सर म्हणू नका. हा मग पाहुणचार आमच्याच घरी ठेवला आणि समजा स्वयंपाक मी मी एकटीनच केला बरं. हा एकटीनच केला मी सगळा स्वयंपाक. आणि कसं झाला खाऊन सांगा मला, भाजी गिजी कशी झाली. आणि तुम्हाला सांगतो जवाई बा, म्हटलं पाच हजारात साडी घेतली म्हटलं प्रियाले, पाच हजाराची. हो <laughs> एक रुपया बी कमी नाही केला. हं.
अरे बापरे, एवढी महाग कशाला घेतली मामीची साडी? एवढी महाग पाच हजार रुपयाची. प्रिया तू पण घेतली साडी? हा मामीजीला का बरं घेतली एवढी महाग साडी? अ, साड्या पुष्कळ तुझ्याकडे प्रिया, काय करत एवढ्या महाग साडीचं? विनाकारण त्यांना खर्चात टाकलं.
अहो नाही हो, मला माहित पण नाही काकून माझ्यासाठी साडी आणली तर. आता माहित झालं मला. आ, असू द्या असू द्या. आ, काय झालं मग? आ, मला पोरगी नाही आहे म्हटलं. आ, म्हणजे प्रियालीच नाही पोरगी मानतो. आता पुतणी काय आणि पोरगी काय जवळ बा, लय मोठं मन आहे म्हटलं माय, लय मोठं. हम्म, आ, मी काही सांगलं नाही तिले, म्हटलं इले आपण सरप्राईज देऊ म्हटलं, सरप्राईज म्हणून नाही सांगलं. अं, कोणालाच नाही माहीत, पर्यंत तुम्हालाच सांगितलं मी. अं, म्हणजे कसं माया म्हणले मोठं आहे ना, पाच हजार रुपये काहीच नाही वाटत मला. ते दहा हजार रुपयाची घेऊन राहिली होती. पण अं, तुम्हाला सांगतो आमच्या गावात की नाही पाच हजाराच्या वर साड्याच नाहीत भेटत, मग तिकडून शहरातून आणावं लागते. अं, मग म्हटलं जाऊ दे आता, तुम्ही उभ्या उभ्या म्हटलं घ्यायला येऊन राहिली म्हटलं आता एवढ्या घाई घाई ना, जाऊ दे म्हटलं इथूनच घेऊन घेतो.
बाबा तिने म्हणा चुपचाप घरात जाय म्हणा, हा एवढा मोठेपणा सांगायची गरज नाही आहे त्या पाहुणे इले. म्हटलं चुपचाप घरात जा म्हटलं, घरात जा. हे चांगलं दिसत नाही हे जवाई माणसा देखत असं जवाईला मोठेपणा सांगणं. हा उपकार नाही केले तुम्ही साडी घेतली तर. हा तमाशा होईन बरं, पहिले सांगून राहिलो, पहिले घरात जा म्हटलं, ते मला सांगून राहिलो.
हम्म, काय झालं मग सांगलं तर? आता घेतली म्हणून सांगितलं, मग काय एवढी महागी साडी घ्यायला पण ठेवता काय? त्या पाहुण्याला समजलं तर पाहिजे. <laughs>
मुकाट्यानं घरात जाय म्हटलं, कसं ऐकू आलं की नाही म्हटलं, घरात जाय म्हटलं घरात.
हो जातो जातो जातो. हम्म, मला हाकलून द्या इथून. खरी बोलते ना मी, खरं बोलले कोणाला मिरची झोमते.
घ्या ना बाप्पू, घ्या ना, करा ना सुरुवात करा ना. आणि जेवलेच नाही तुम्ही. काय दिवसांना मला तुम्ही तुमचं मोठेपणा ऐकूनच पोट भरलं अशीन. अरे हो हो शुभम, तू टेन्शन नको घेऊ. हा जेवतो मी, जेवतो मी. काय नवीन पाहुणा आहे का रे? आणि कसं काय मग शुभम, अं, कसं काय चालू आहे मग तुझं? काही नोकरी वगैरे काही भरलं की नाही कुठे फॉर्म वगैरे? बऱ्याच जागा निघाल्या होत्या आता बी एस सी ॲग्रीच्या, तर कुठं फॉर्म टाकून द्यायचा असता, कुठं ना कुठं जमलंच असतं रे. अरे बाप्पू, आपल्याला नोकरी करायचीच नाही आहे. आपल्या घरी शेतीच भरपूर आहे. हा वावर आहे तर पावर आहे. <laughs> आपलं मन नोकरीत नाहीच आहे. नाही, नोकरी असली म्हणजे कसं लग्नासाठी पण प्रश्न बरेच सुटतात. मग आजकाल तसं पण मुलींचा शॉर्टेज आहे, तर पोरींले कसं नोकरीवालाच मुलगा पाहिजे. मग त्याच्यानं म्हणजे कसं लग्नाला पण भारी जात नाही. हे लग्नाचा विचार विचार आहे की नाही मग?
हो आहे ना. <laughs> लग्न करावं लागते तुमच्या सायाचं, लक्षात ठेवा. पोरगी एखादी तुमच्या गावात असेल तर चांगली.
बोलली मदत काय कराय बाईचं हेच समजत नाही बा मले. अरे हो हो मामीजी, तो काय ते काय सांगावं लागते काय? आहे आहे माझ्या नजरमध्ये, म्हणजे मुली आहेत बऱ्याच आहेत. तुम्ही फक्त सांगा केव्हा आणायची पाहुणे.
असं काय आहेत काय पोरी बाई आपल्या तुमच्या गावात आहेत काय? मग घेऊन ये जा ना, करावंच लागते यावर्षी शुभमचं लग्न.
अच्छा अच्छा, करायचंच आहे नाही काय मग मामाजी? लग्न करायचं आहे यावर्षी आहे ना, म्हणजे फिक्स झालं का? हो आता पाहू बुवा जवळ बुवा, एखादी कधी चांगली पोरगी भेटली तर सांग जा. म्हणजे कसं <laughs> आता शेतकरी शेतकऱ्याला लवकर भेटत नाहीत ना पोरी. आजकाल पोरली नोकरीवाला पोरगा पाहिजे आणि आपला पोरगा शेतीच करते. आता आपल्या घरी हाय एवढी मोठी शेती तर काय करतात? नाही नाही, असं काही नाही आहे मामाजी, शेतकऱ्यालाही भेटतात, शोधावं लागते फक्त. बऱ्याच पुरी आमच्या गावात, एखादी चांगली लक्षात बसली की सांगतोच मी तुम्हाला, करतोच मग फोन. हा ठीक आहे ना, एखादी चांगली असली तुमच्या पायनीतली तर सांगा मग.